दिनांक नऊ रोजी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची जाहीर सभा आंबेजोगाई या ठिकाणी होत आहे त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब राजेश भैया टोपे साहेब व महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते या जाहीर सभेसाठी उपस्थित राहणार आहेत कारण मतदानाचा हा शेवटचा टप्पा या ठिकाणी येऊन थांबलेला आहे आणि सर्व मतदार या ठिकाणी उत्सुक आहे की जी कधी तेरा तारीख येते आणि आपण कधी माझ्या बाप्पा सोन्य यांना मतदान करू अशा पद्धतीचं वातावरण संबंध बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे या महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद चंद्रजी साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज महात्मा जुल्लीरावजी फुले डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन या महाराष्ट्रामध्ये साहेबांनी राजकारण आणि समाजकारण केलेलं आहे आज आंबेजोगाई हो सारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये त्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे दुपारी चार वाजता सभेची वेळ आहे आणि साहेब या ठिकाणी आंबेजोगाई हो येथे मुक्कामासाठी थांबणार आहे त्यामुळं अनेक दिग्गज त्यांना या ठिकाणी समर्थनासाठी प्रवेशासाठी उद्या येणार आहेत आणि या त्यांच्या मुक्कामा मुकामुळं मुक्कामामुळं मुका या बीड जिल्ह्याचं संपूर्ण वातावरण हे ढवळून आणि बदलून जाणार आहे काल आपल्यासोबत युती निवडणूक लढवत आहे त्या मुद्द्यावर ते कुठलंच काही शब्द बोलले नाहीत परंतु गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून आदर्य शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे या ठिकाणी लोकांना शेतकऱ्यांना तरुणांना महिलांना जो अपेक्षित आहे त्या पद्धतीचं काम गेल्या पन्नास वर्षापासून करून दाखवलेलं आहे त्यामुळे मतदारांचा विश्वास हे पवार आहे हा विश्वास सर्व जनतेला पवार साहेबांच्या प्रतीवर आहे पवार साहेबांच्या नेतृत्वावर आहे बीड लोकसभा मतदारसंघात बीड लोकसभेच्या उमेदवार बदरंगा पासवान यांच्या प्रचारात उद्या माननीय ने देशाचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब यांची सभा आहे त्या सभेसाठी जयंतरावजी पाटील राजेशभाई टोपे असे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत तरी त्या सभेसाठी अंबाजोगाव तालुक्यातील व बीड जिल्ह्यातील सर्व मतदार बहादूर मतदारांनी सभेसाठी उपस्थित राहून एक सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे ती दाखवून देण्यासाठी सर्वांनी वेळेवर हजर राहावे अशी त्यांना विनंती करतो